Nrusinhawadi ला हे आहे स्वामी समर्थांचं मंदिर किंवा मठ. इथं आता Audumbar वृक्ष आहे. या ठिकाणी आम्ही अकरा प्रदक्षिणा घातल्या आणि तिथं तसा बोर्ड सुद्धा लिहिलेला आहे, अकरा प्रदक्षिणा घालाव्या असं. तर हे मंदिर मी पहिल्यांदा बघितलंय आणि रांगोळी इतकी छान रेखाटलेली, खूप छान मी कॅप्चर पण केले आणि तुम्हाला थोडासा या मंदिराचा परिसर दाखवते. खूप सुंदर असं मी पहिल्यांदाच हे स्वामी समर्थांचं मंदिर बघितलं. तिथून एक पाच मिनिटं चालत पुढं अंतर आहे आणि दत्तात्रयांचं ठिकाण जे आपलं narsobachi Wadi, तर वाडीमध्येच ही दोन मंदिरं एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहेत. पण तरी सुद्धा मी कधीही त्या स्वामी समर्थांच्या मठ किंवा मंदिरामध्ये गेले नव्हते. खूप प्रसन्न वाटलं आणि नुकतीच दत्त जयंती होऊन गेलेली आणि हा आहे दत्त जयंतीच्या नंतरचा दुसरा दिवस. दुकानांची रेलचेल आहे आणि खास करून नरसोबाच्या वाडीला बासुंदी, पेढे आणि बर्फी यांची रेलचेल बघायला मिळते. आणि आत्ता दत्त जयंतीचा हा कालावधी आहे, त्यामुळे तर खूप जास्त दुकानांची गर्दी आहे आणि भाग भक्त भाविकांची तरी मोठ्या संख्येनं गर्दी आहे. यावरूनच लक्षात येतं दत्त जयंती दिवशी किती गर्दी असेल या ठिकाणी. आणि पुढे गेल्यानंतर दर्शन वगैरे खूप छान पद्धतीने झालं. इतका सुंदर परिसर हा फुलांनी सजवलेला आहे आणि दत्तात्रयांचं ठिकाण बघितल्यानंतर अगदी ना मनाला खूप समाधान वाटतं. आजचा दिवस खूप छान असा होता आणि पुढे सुद्धा मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण एका व्हिडिओमध्ये जास्त गर्दी होते म्हणून मी थोडंसंच या व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेलं दाखवलेलं आहे. पुढे तुम्हाला हा नदीचा परिसर बघा, किती सुंदर दत्तात्रयांची मूर्ती वगैरे अशी ना छान सजावट केलेली आहे. ओम हे फुलामध्ये काढलेलं आहे बघा किती.